साडी ही केवळ एक पोशाख नाही, ती भारतीय स्त्रीच्या सौंदर्याची, संस्कृतीची आणि आत्मविश्वासाची ओळख आहे. आणि जेव्हा साडीला योग्य रंग मिळतो, तेव्हा तिचं सौंदर्य दुपटीनं खुलतं. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मोरपंखी निळा. मोरपंखी निळा सध्या प्रत्येक पार्टी आणि फंक्शनसाठी हॉट फेवरेट रंग. तो ना फार झगमगाटी ना फार साधा, अगदी बॅलन्समध्ये. खास करून सिल्क, ऑर्गेन्झा किंवा गढवाल साड्यांमध्ये हा रंग अफलातून दिसतो. पिस्ता ग्रीन. हिरव्या रंगाचा हा हलका सॉफ्ट शेड म्हणजे पिस्ता ग्रीन सध्या कॉकटेल पार्टीजमध्ये खूपच ट्रेंडमध्ये आहे. यावर गोल्ड किंवा सिल्वर जरीचं काम कमालीचं उठून दिसतं. मस्टर्ड येलो. पारंपरिक असूनही हटके वाटणारा रंग म्हणजे मस्टर्ड येलो. दिवाळी, हळदी आणि सणांच्या काळात या रंगाच्या साड्या सर्वाधिक पसंतीस उतरतात, खास करून कांजीवरम, कॉटन आणि छापील साड्यांमध्ये. लव्हेंडर. लव्हेंडर रंग म्हणजे स्टाईल, सॉफ्टनेस आणि मॉडर्न लुकचं प्रतीक. हलक्या साड्यांमध्ये जसं की ऑर्गेन्झा, नेट किंवा शिफॉन लव्हेंडरची शालीनता वेगळीच उठून दिसते. Wine red. Wine red म्हणजे ग्लॅमर आणि ग्रेस यांचा परिपूर्ण संगम. पार्टी, लग्न किंवा संध्याकाळच्या समारंभामध्ये ही साडी सहज लक्ष वेधून घेते. यावर सिल्वर ॲक्सेसरीज अप्रतिम दिसतात. पावडर पिंक. गुलाबी रंगाचं सौम्य रूप म्हणजे पावडर पिंक. या रंगाची साडी पाहतानाच मन शांत होतं. यामध्ये पेस्टल टोन असल्याने कॉन्फरन्स, डे टाईम फंक्शन किंवा इव्हन कॅज्युअल ऑफिस लुकसाठीही योग्य आहे. तर सध्या अशा सहा रंगांनी भरलेली साड्यांची दुनिया सध्या सोशल मीडियावरही धुमाकूळ घालत आहे. तर मग मंडळी, तुमचा फेवरेट साडी रंग कोणता हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.